चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर. हिंदी, मराठी चित्रपट आणि मालिका सृष्टीतील चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. हा पुरस्कार सोहळा बालदिनाचं औचित्य साधून चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आला असून निवेदिता यांना हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते देण्यात येणार असल्याची माहिती ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि ज्येष्ठ साहित्यिक प्रदीप ढवळ यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख असं आहे. तसंच दोन वर्षांपूर्वीपासून गंधार बाल कलाकार पुरस्कारही सुरू केला असून यंदाचा पुरस्कार हा यंदा गायन क्षेत्रातील स्वरा जोशी हिला देण्यात येणार आहे. गंधार या बालनाट्य संस्थेच्या वतीनं गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदाचं हे सोहळ्याचं दहावे वर्ष आहे. ज्येष्ठ साहित्यिक रत्नाकर मतकरी, विद्या पटवर्धन, दिलीप प्रभावळकर, अशोक समेळ, नरेंद्र आंगणे, अतुल परचुरे, सचिन पिळगावकर तर गेल्या वर्षी महेश कोठारे आणि विजय गोखले यांना आतापर्यंत गंधार गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. यंदाचा हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना देण्यात येत आहे. पद्मश्री अशोक सराफ, ज्येष्ठ साहित्यिक प्रदीप ढवळ, आमदार संजय केळकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते निवेदिता सराफ यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत देखील उपस्थित राहणार आहेत. मे महिन्यात गंधारतर्फे विविध जिल्ह्यांमध्ये गंधार गौरव बालनाट्य स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ठाणे, मुंबई, नवी मुंबई आणि पुणे येथून प्रवेश आले होते. या स्पर्धेसाठी हर्षदा बोरकर आणि अमोक चंदन यांनी परीक्षण केलं होतं. पंधरा बालनाट्यांनी यात प्रवेश घेतला होता. या स्पर्धेतील नामांकनं देखील आज जाहीर करण्यात आली.
दरवर्षी गंधार कला संस्थेकडून पुरस्कार जाहीर करण्यात येतो. यावर्षी कुणाला पुरस्कार जाहीर करण्यात आणि कुणाच्या हस्ते?
गंधार गौरव पुरस्कार दरवर्षी दिले जातात. आपल्या नाटकातून म्हणा, अभिनयासाठी दिलं जाणारं बक्षीस. या वेळेला ते बक्षीस मिळणार आहे, पुरस्कार निवेदिता अशोक सराफ यांना. आणि हा समारंभ होणार आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये गडकरी रंगायतनला संध्याकाळी. तेव्हा सगळ्यांनी मुद्दाम यायचं आवर्जून.
कुणाच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे आणि रूपरेषा कशी
आता कोणाच्या हस्ते म्हटल्यावर तुम्ही समजून जाल. निवेदिता अशोक सराफ यांना मिळणार आहे अशोक सराफ यांच्या हस्ते बक्षीस.
मला
यंदा कार्तिकी यात्रेसाठी जादा एक हजार एकशे पन्नास एस टी बसेस सोडणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं प्रतिपादन. यंदा श्री क्षेत्र पंढरपूर येथे दोन नोव्हेंबर रोजी संपन्न होणाऱ्या कार्तिकी एकादशी यात्रेसाठी भाविक प्रवाशांच्या सोयीकरिता राज्यभरातून एस टी महामंडळ तब्बल एक हजार एकशे जादा बसेस सोडण्याची तयारी केली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. पंढरपूर येथील एस टी महामंडळाच्या चंद्रभागा या यात्रा बसस्थानकावरून अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान कार्तिकी एकादशी यात्रेनिमित्त जादा बस वाहतूक केली जाणार आहे. या बसस्थानकांवर सतरा फलाट असून ते सुमारे एक हजार बसेस लावण्याची सुसज्ज पार्किंग व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. तसंच सर्व एस टी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची राहण्याची सोय देखील या बसस्थानकात करण्यात आली आहे. प्रत्यक्ष यात्रेदिवशी एस टी बसेसमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चंद्रभागा बसस्थानकावर तब्बल एकशे वीस पेक्षा जास्त एस टी कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. वाहन दुरुस्ती आणि देखभालीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून पंढरपूर शहराच्या बाहेर मार्गस्थ बिघाड वाहनं दुरुस्त करण्यासाठी पथकं तैनात करण्यात येणार आहेत. गरोदर माता आणि स्तनदा मातांसाठी बस स्थानकांवर हिरकणी कक्षाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा कालावधीत चाळीस पेक्षा जास्त प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास आपल्या गावातून थेट पंढरपूरला जाण्याकरिता एस टी महामंडळानं बसेस उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. विशेष म्हणजे या गट आरक्षणामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी पन्नास टक्के तर पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास करण्याची सवलत लागू राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी भाविक प्रवाशांनी येता जाता आपल्या गावातून गट आरक्षण करावं असं आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. बेरोजगार तरुणांनी केले कर्जासाठी अर्ज, नवोद्योजकांनाही भांडवली कर्ज देण्याची मागणी. अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारनं भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वापर केला. एल I सीवर दबाव आणून अदानीच्या कंपन्यांमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यास भाग पाडले. एकीकडे अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना साधं लाखभर रुपयांचंही कर्ज दिलं जात नाही. याचा निषेध करण्यासाठी तसंच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावं या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एल I C कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी एल I C अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावं अशी मागणी करण्यात आली.
अदानी समूहातील कंपन्यांनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवून अमेरिकेत या कंपन्यांविरोधात चौकशी सुरू आहे. त्यामुळे अदानी समूहावरील कर्जाचं ओझं वाढले. त्यातून गौतम अदानी यांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं एल I सीवर दबाव आणून अदानी समूहात तेहतीस हजार रुपये कोटींची गुंतवणूक करण्यास भाग पाडले. एकाच माणसावर मेहरबान होऊन सर्वसामान्य जनतेचा पैसा उधळण्यास आपला विरोध असल्याचं सांगत राष्ट्रवादी शरद पवार गटानंही आंदोलन केलं. आज दुपारच्या सुमारास शेकडो कार्यकर्त्यांनी मोदी सरकार चोर हे, मोदी सरकार हाय हाय, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, मोदी अदानी भाई भाई अशा घोषणा देत तसंच फलक झळकवत एल I C कार्यालयावर जोरदार निदर्शनं केली. तसंच विभागीय व्यवस्थापक कृपा भंडारे यांची भेट घेऊन जर अदानीसारख्या समूहाला पैसे दिले जात असतील तर आमच्यासारख्या गोरगरीब मुलांनाही निधी दिला पाहिजे, आम्हाला व्यवसाय करायचा आहे अशा आशयाच्या मागण्या आंदोलकांनी केल्या. वॉशिंग्टन पोस्टने याबाबत वृत्त दिलं असून एल I सीने आता तेहतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अदानी समूहात केल्याचं मनोज प्रधान यांनी सांगितलं. त्यामुळे एकूण गुंतवणूक सात हजार रुपये कोटी झाली आहे. आमच्या सरकारला मूलभूत प्रश्न हाच आहे की अदानी एअरपोर्ट, बंदरे, रस्ते, रेल्वे यांना दिली जात असताना व्यवसायासाठीही सरकारच पैसे द्यावेत, हा कुठला प्रकार आणि ही कोणती गुंतवणूक अशा वेळी केली जात आहे की हिंडेनबर्गचा अहवाल आला आहे की अनेक बँका कर्ज वसुलीसाठी अदानीच्या मागे लागल्यात. एल I सीमध्ये तीस कोटी जनतेचा पैसा आहे. हा पैसा सरकारच्या सांगण्यावरून एखाद्या समूहाला देऊ नये, कारण जर हा समूह बुडाला तर जनतेचा पैसाही डुबीत जाईल. त्यामुळे सरकारच्या दबावाला झुगारून एल I सीने स्वतंत्रपणे निर्णय घ्यावा. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सव्वा कोटींची गुंतवणूक करणाऱ्या एल I सीवर संसदेत फिरोज गांधी यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी अर्थसचिव एल I सीचे प्रमुख यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता तर अदानी त्रासात असल्यास सरकार राष्ट्रीयकृत बँकांना जबरदस्ती करून कर्ज द्यायला लावत आहे. त्यामुळे सर्व पक्षीयांनी या विरोधात उभं राहिलं पाहिजे असं आवाहन मनोज प्रधान यांनी केलं.
एल I C कार्यालयाबाहेर आज हे आंदोलन छेडले, काय?
कसं आहे, वॉशिंग्टन पोस्टनी दोन दिवसापूर्वी ही ब्रेकिंग न्यूज केली की एल I सीनी गुंतवणूक अदानीमध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाची केली. आता टोटल एल I सीची गुंतवणूक अदानीमध्ये साठ हजार कोटीची झालेली आहे. माझा मूलभूत प्रश्न आहे या सरकारला की आपण अदानींना एअरपोर्ट देतो, आपण अदानींना पोर्ट देतो, आपण अदानींना रस्ते देतो आणि आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्यात गुंतवणुकी आपल्या माध्यमातून करतो. ही गुंतवणूक अशा टाइमला दिलेली आहे जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला, अदानीच्या मागे सगळे बँका लागले होते पैसे परत घेण्यासाठी, त्यावेळेस त्याला एक हात द्यायचं काम या सरकारने केलंय. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे आणि आम्ही आज एल I सीवर मोर्चा अशासाठी काढलाय की तीस कोटी जनतेचा पैसा एल I C कडे लागलेला आहे. ते सरकाराच्या सांगण्यावरनं तुम्ही कुठल्या एका समूहाला देऊ नका, जेणेकरून तीस कोटी जनतेचा पैसा डुबू डुबेल अशी परिस्थिती येईल.
हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. आज आम्ही एल I C मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इकडे आलेलो आहे आणि त्यांना हेच सांगणार आहेत की जे डिसिजन्स घ्याल ते इंडिपेंडेंटली घ्या, सरकारच्या सांगण्यावर कुठल्याही एकाला हात देऊ नका. आज तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की भारताच्या व्यवस्थेत three point six percent L I C ची गुंतवणूक पुऱ्या मार्केटमध्ये आहे. असं असताना अदानी सारख्याला साठ साठ हजार कोटीचं जर तुम्ही हे केलं आणि कंपनी उद्या उडली तर गरीब माणूस रस्त्यावर येईल. त्यामुळे याचा विचार तुम्ही करावा असं एल I C ला निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो.
दिवा शहरातील मतदार याद्यांमधील सतरा हजाराहून अधिक दुबार नावं तातडीनं वगळावीत, शिवसेना आणि मनसे पक्षांची निवडणूक जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुबार नावं नोंदवल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलं असून या संदर्भात दिवा शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांच्या वतीने संयुक्तपणे निवेदन देत तातडीनं कारवाईची मागणी करण्यात आली. पक्षाकडून देण्यात आलेल्या माहितीप्रमाणे वॉर्ड क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस यामध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीत एकूण सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न इतकी दुबार नावं आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावं तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसंच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी अशी ठाम मागणी जिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांच्याकडे करण्यात आली आहे. तसंच भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेत अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट आणि काटेकोर मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली आहे. दिवा शहरातील मतदार याद्यांवरून उद्भवलेल्या गंभीर प्रकरणावर प्रशासनानं तातडीनं निर्णय घेऊन कायदेशीर कार्यवाही करावी अशी अपेक्षाही संयुक्त निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे आणि विधानसभेच्या संघटिका योगिता नाईक, मनसे दिवा शहराध्यक्ष तुषार पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, उपशहर प्रमुख मारुती पडळकर, नागेश पवार आदीही उपस्थित होते.
विरोधक या दुबार नावांसाठी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी तुम्ही राऊतांची भेट घेतली होती, त्यांना देखील दिव्यातील दुबार नावं सांगितली होती. आता निवडणूक आयोग जे आहेत जिल्ह्याचे त्यांना भेटलेले आहात, काय त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे?
बघा, दुबार नावं ही निवडणुकीसाठी एकदम घातकच आहेत. आज जी बोगस नावं टाकली जातात, दुबार नावं येतात, यात प्रामाणिक जो कार्यकर्ता आता स्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि जो कार्यकर्ता प्रामाणिक आपल्या वॉर्डात काम करत असतो, लोकांच्या भेटीगाठी घेत असतो, त्यांची कामं करत असतो, पण हे जे सत्ताधारी आहे, हे जे दुबार नावं, खोटी नावं जी मतदार यादीत टाकतात आणि त्या बोगसच्या जीवावरती निवडून येतात, त्यामुळे प्रत्येक वॉर्डात विकास होत नाही, फक्त भ्रष्टाचारच होतो. आमच्या नेत्यांनी आता निवडणूक आयोगाची पण भेट घेतली होती, त्यांनाही या संदर्भात सांगितलं होतं की स्वतः आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांना दिव्यातील वॉर्ड क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन वॉर्डात सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न ही दुबार नाव आहेत, याची पूर्ण यादीच साहेबांना दाखवली होती. त्यानंतर साहेबांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः त्यांनी सांगितलं होतं की दिव्यात एवढी ना एकाच दिवा शहरात जर एवढी नावं आहेत तर पूर्ण महाराष्ट्रात किती असेल. या अशा दुबार नावा, बोगस नावामुळेच ही सत्ता सत्ताधारी पक्ष ही सत्तेत आलेली आहे. नाहीतर अशी इमानदारीत जर त्यांनी निवडणुका घेतली, बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर हे सत्ताधारी कधीच निवडून येणार हे यांना माहिती आहे. म्हणून हे ई व्ही एम घोटाळा नाही तर असे बोगस नावं टाकूनच निवडून येतात. त्यामुळे आज आम्ही दिवा विभागातून आमचे मनसेचे शहर अध्यक्ष तुषार पाटील आहेत, आमचे शहर प्रमुख सचिन पाटील आहेत, आमचे योगिता नाईक आहेत, आमचे भारती पडलकर आहेत, आम्ही शिष्टमंडळ घेऊन आज निवडणूक अधिकारी वैशाली माने या मॅडम यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न नावांची पूर्ण यादीच त्यांना सपूर्द केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की याची आम्ही सखोल चौकशी करू आणि ही जी दुबार नावं आहेत ही उडव आम्ही उडवून देऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. जर ही नावं काढली नाहीत तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
नाही, नक्कीच जर ही नावं आम्ही काढली नाही तर आम्ही न्यायालयात आम्ही दाद मागणार, कारण शेवटी एक न्यायालयात असं आहे की जिथे आम्हाला आशा आहे की कुठेतरी आम्हाला न्यायाचं किरणच तिथे भेटेल. नाहीतर आम्ही इकडे किती आंदोलनं केली किंवा किती मागण्या केल्या तरी सत्ताधारी हे केराच्या टोपल्यात दाखवतात. त्याच्यामुळे जर नाही काही झालं तर आम्ही शेवटी न्यायालयात दाद मागणार.
ओके.
आपला दवाखान्यातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा पगार ठाणे महापालिका देणार बँक गॅरंटीतून. आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med on Go Health Private Limited कंपनीची सुमारे पावणे तीन कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसंच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महानगरपालिकेच्या ताब्यात आहेत. आवश्यकतेनुसार त्या रकमांमधून आपला दवाखान्यासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडे अदा करण्यात येणार आहे.
या संदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सुस्पष्ट निर्देश दिल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात महापालिकेच्या तेहतीस आरोग्य केंद्रांच्या जोडीनं केंद्र शासनाच्या योजनेतून नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेत त्रेचाळीस दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत बारा दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेत आणखीन पंचवीस दवाखाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. आपला दवाखाना या उपक्रमाबाबत गेले काही दिवस प्रसारमाध्यमातून सातत्यानं वृत्त येत आहे. त्यात हा उपक्रम बंद करून कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकल्याचा उल्लेख आहे. या संदर्भात महापालिकेच्या आरोग्य विभागानं सोमवारी महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली. उपायुक्त उमेश बिरारी यांनी या पत्रकार परिषदेत या संपूर्ण उपक्रमाची वस्तुस्थिती विशद केली. त्यावेळी महापालिकेच्या माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे हे उपस्थित होत्या.
मुख्यमंत्री त्यावेळी होते, एकनाथ शिंदे यांनी सुरू केला होता. आता जो आहे तो धूळ खात या ठिकाणी पडलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने कारवाई जी आहे ती कंपनीवर आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे?
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आपला दवाखाना योजना सुरू केली होती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तेच मॉडेल जसंच्या तसं आता महाराष्ट्र शासनाने उचललं असून त्या स्कीमला आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे नाव दिलेलं आहे. आणि त्या नावाखाली ही जी योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. त्याचं पायोनियर आपलं ठाणे शहर आहे, याचा निश्चितच अभिमान सर्वांना असायला हवा. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ठाणे शहरासाठी एकूण बारा दवाखाने मंजूर झालेले आहेत आणि ते बारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्या ठाणे शहरात सुरू देखील झालेले आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून urban health wellness set centre U H W C यालाच मराठीमध्ये नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर हे अडुसष्ट मंजूर झालेले आहेत आणि ते देखील आपल्या ठाणे शहरामध्ये सुरू होत आहेत. त्यापैकी त्रेचाळीस नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर ऑलरेडी कार्यरत झालेले आहेत. उर्वरित जे पंचवीस आरोग्य केंद्र आहेत यू एच डब्ल्यू सी हे नोव्हेंबर एंडपर्यंत ते देखील सुरू होणार आहेत. तर त्याच्यामुळे आपला दवाखाना स्कीम धुळखात पडली असं जे संबोधन आहे ते चुकीचं ठरणार आहे. चा शेहेचाळीस आपला दवाखाना जे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून राबवण्यात येत होते ते बंद झालेले आहेत. तथापि ऐंशी नवीन दवाखाने ठाणे महानगरामध्ये सुरू होत आहेत.